नमस्कार भावांनो बहिणींनो, पाणी लावलंय हो का मक्काला वर पाणी लावलंय तिकडं. म्हणलं तोपर्यंत झाडाला खाली भिजवून घ्यावं. वरच्या शेताला पाणी असलं का हे तर ठिबक नळी फुल झालती. मग हे असं आम्ही झाडं भिजवून घेतो बघा निवांत. आंबा लावला ह्या दोन पेरूच्या मध्ये आपला आंबा लागलाय बघा. पेरूला पेरू किती रोज सकाळ सगळीजण एक दोन एक दोन पेरू खाती ती, तरी सुद्धा पेरू बघा पलीकडे तीनच झाड आहे ती बरं भरपूर. आता छाटलीत तरी अजून नवीन डेरा लागा लागलेली बघा. जितकं पाणी सोडल तितकं पेरू जास्त लागतात. काय पेरूचं वैशिष्ट्य आहे कोणाचं, आणि किडत नाही तर काय ना. आम्ही जरा वयसा आरत करताय तोपर्यंत खाऊन टाकत असतो. अरे नवीन आमच्या अंकिता कशी दिसायला लागली. अंकिताची केस कशी बारीक केली, लय वाढली ती केस हो. पाक हेअरस्टाईलच टाकली बदलून पोरागत. होय अंको, आज सगळी मोन मोनाची पण केस कापून आणली बघा सगळी.
कोण चिडवते त्या
कोण चिडवते?
पोरी शाळेतल्या.
कुठल्या पोरी चिडवते त्या शाळेतल्या पोरी? दोन दोन चिडवायला लागलं तर मला सांग, सांगतो मग त्यासनी येऊन. तर चिडवायला काय यांना काय हे आहे काय? लय केस वाढवून पोरं की मुराग शहरात म्हणून बघा बारीक केली आपली तेवढी, लय वाढली मांदाळी. आजी आली आहे, पूनमच्या आजी आली आहे, कुरकुर आणली आजीनं, केळं कुरकुर पोर लागली खायला. बापराव ही अनुची ही सगळ्यांची केस कापून आज बारीक आणली ती मोनाची आकाची.
पिपली ती पेरू.
राहू सकाळ सकाळ खायला बघा हे कसं मोठलाट फिरवायचं झाडाच्या मानानं लय फाप.
आम्ही काल प्रत्येकाने एक एक खाल्ला.
आज सकाळी मी एक खाल्ला होता. बापराव असला मी झाडं भिजवतो, पण काय बापराव लागा बापराव.
पप्पा पप्पा आला पप्पा मोनीच्यात
हम्म आता बापरावच्या गावात नाना केस कापून हा बापराव
मोनीच्यात एवढं मोठं ना ते पिकलेला होता लाल लाल.
पेरू बे. हम्म. बघा गच्च्या गच लागतंय पेरू, बघितलं का मोठं जे मोठं बघा शेंड्यापर्यंत फळाया बघा वर शेंड्याला सुद्धा. म्हणून म्हणतोय घराच्या भोवतीने सगळ्यांनी झाडं लावा, आपल्या शरीरासाठी पण चांगला आहे, ऑक्सिजन मिळतोय झाडं भरपूर असल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्वतःला खायला येतंय बिगर फवाऱ्याचं ही नाही काय बाजारात नाही एखाद आणावं लागतंय मुलखाचं महाग फवारा असते. तर हे आपलं तुम्हाला सांगतो स्वतःच आपलं स्वतःचं स्वतःच असल्यावर खायला येते का नाही सांगा बरं. थोडी थोडी प्रत्येक ह्याची लावायची. आता आंब्याची आम्ही जास्त लावली पंचवीस हां पंचवीस तीस लावली आंब्याची झाडं.
विकत आणाय पण येत नाही.
पण आंबं कसं आहे खाती मुलं लेकरं रस बीस करा येतं हे. आणि चक्कूची एक एक दोन तीन तीन आणि दोन पाच पाच झाडं चिकूची लावली ती, आणि बाकी सगळं आंबा इथं आणि ही पेरू.
नाही, सायती सायती हा पाच पाच
हम्म पाच आहे ती, पाच आहे ती. कढीपत्त्याचं एक लावलंय, जे आपल्याला गरजू आहे ते झाड लावायचं. मोसंबीची लावली तर बरं बरं झाडं झाली नाहीत मोसंबीची. आता मी नारळाची झाडं लावणार आहे, कोणाकडे असली तर सांगा बघा, कोणाची नर्सरी असली तर. आपल्याला तसली नारळ पाहिजे, आपल्याला तसला नारळ पाहिजे.
नारळाची.
खोबरं खोबरं पण निघलं पाहिजे, त्यात पाणी पण निघलं पाहिजे.
पप्पा एवढं मोठं नारळ झालं बघ ती कुठलं किती
हम्म तेव्हा तिकडे नारळ आलाय आमचा. झाडं आपली म्हणजे दोन्ही पाणी पण त्यात भरपूर पाहिजे आणि एक दोन झाडं आपल्याला तसलं पण पाहिजे. नुसतं पाणी, नारळाचं पाणी असतंय बघा, ती नारळ पाण्याचा नारळ त्याचं लावायचं बघा, शरीराला लय भारी असतंय प्यायला. बघा या आळं भरलं बघा, एवढं आळं भरलं का दोन चार दिवस टेन्शन नाही. आता ह्याला सोडायचं, हे भरते बघा. ही नवीन काळं झार आगार निघालेत का त्या दिवशी, त्या दिवशी मुळे चारा औषध सोडले. आणि आता ही वांगी बघा, वांगी खुरपून काढली आमच्या सासूबाईनं पूनमनं. सासूबाई गेले आता, पण आता ह्याला तर आम्ही उखरून त्याला दहा सव्वीस कडेकडेने टाकणार आहे, दहा सव्वीस. आणि हो काही लसूण, लसूण पण छान आलाय, दोन तीन वर्ष वीस बाय राहिले तर. पण लसणात लव्हाळाच माहिती लय म्हणजे अफाट लव्हाळा आला या.
आम्ही केस कापायला
गेल्या वर्षी एवढीच वांगी लावली होती आम्ही, पण आम्ही खाऊन सगळ्यासनी जेवढी होती तेवढी सगळ्यासनी दिली ती.
कुठे गेलता?
कोण फॅन भेटायला तर त्यांना वांगी द्यायची आम्ही. आणि वांगी पण एकदम कशी आहे देशी, प्युअर देशी. संध्याकाळी कागद ही जाळायची बरं का सगळी. आता दाताळा संध्याकाळी गोळा करून पेटवायची ती गावात बिवात. हो दातोळा आणून ठेवी इथं कुठं असले तर जाळून देऊ आपण. अंकू आज माझी वेगळी दिसायला लागली बघा. हाय करा अंकू, <laughs> लईच वेगळी दिसायला लागली. तोंड धु की, तोंड धु, हात दोन तोंड धु, धु घेतच पाण्याला, धु चांगलं, पाय हात पाय तोंड सगळं धु. तोंडावर हे कर चांगलं, तोंड धु, धु चांगलं, तोंडावर हे कर, तोंडावर पाणी घ्या अजून चांगलं धूप आहे. बाहेर कुठला आलं हात पाय धुवायचं असतं बाई. आज सुट्टी होती म्हणलं रविवारची पोरांना. पिऊ नको पाणी हा, ए तसं घेऊ नको, तसं घ्यायची का हातात घे की तो खास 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 तोंड. हा झालं का? जा जा घरी पोच जा टॉवेलानं.
Bye bye.
आणि त्या पोरांना पण तोंड धुवायला लावून दे आकाला. ही आळ भरलं बघा आता. बापरा सर सांगा पाणी हॉटेल.
असं सोडलं का गच्च भरती आळी. एकदा गच्च भरली का मग पुन्हा टेन्शन नाही. आपली मका कशी आली बघा, जब जबरदस्त आली ना, एकच नंबर. ही चलते इकडं मका, ही जी मका आहे ती चलते जे, आणि पाठीमागं ती हरभरा चलते आहे. आणि हे हे असं हे असंच रान आहे आपलं बघा. ती विहीर आहे आपली, त्या दोन्ही ढिगाऱ्यामधली विहीर, आणि हे असं क्षेत्र आहे आपलं. आता सुरुवातीपासून व्हिडिओ बघती त्यांना माहीत असतंय, कोण नवीन बघती त्यांना सांगितलं आपलं. बापरा हात धु चांगलं, धु चोळून, हात चांगलं धु चोळून, खास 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 धु. पॅन्ट वर करून पाय धु, कर वर पॅन्ट वर कर धुमड. हा ते बी नाही धुमड, घे कुठे घ्याय वर. हां चोळ चोळ खास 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 खास. हम्म ते घे पाय. हां तो हातात घे पाणी आणि तोंड धु, धु तोंड, तू चांगलं चोळून चोळ चोळ. हा जावा आकाला लावून द्या हो, हातपाय तोंड धुयाला. आता हे राहिलाय बघा आंबा. आपण शेडच्या भोवतानी सगळी कोण आंबा लावलेत बघा. इथं बघा ही कढीपत्ता आहे बघा, आपला कढीपत्ता इथं आहे. ही कढीपत्ता बॅराकडं होतं, पण तिथं फाउंडेशनमध्ये झाड उपसून काढलं, बारकं होतं ते उपसून आणलं आणि इकडं लावलं डायरेक्ट, लगेच चिटकवलं. आणि लागलं कसं वरनं बारीक बारीक पाऊस चालू झाला, ते झाड लागून निघलं बघा. अशी चौभूत शेडच्या कडनी झाड आहे ते आपल्या. आली का मोना? तोंड धुवा, फ्रेश राहत जावा जरा. ना जावा तिकडं, त्याच्यावर धुवा, बॅलरापाशी धुवा जावा पाणी घेऊन जावा. आणखी आले आणखी तिकडून जात असं माघार जा का त्याला घेऊन, पण चप्पल बिप्पल का नाही सोडून ती मोकळं झालंय चालत. जावा तिकडं. हा जा तिकडं जा, चप्पल नाही सँडल काय केला चांगलं धुवा तोंड. तर चला मित्रांनो, असं आपलं काम चालू आहे. या एक दिवस नक्की निलेश भाऊच्या घरी कसं वातावरण आहे बघायला. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.